सांगलीतील सध्याची कृष्णा नदीची पाण्याची पातळी ही इशारा पातळीपर्यंत पोहोचली आहे. तर जिल्ह्यात आतापर्यंत 2472 नागरिक आणि 3293 जनावरं स्थलांतरित करण्यात आली. तर सांगलीमध्ये पूरग्रस्तांसाठी मिलिटरी आता रस्त्यावर मदतीसाठी उतरले. सैनिकांची तुकडीकडून प्रात्यक्षिकं होत आहेत. पाऊस जरी कमी असला तरी पाण्याची पातळी ही वाढतच आहे. तर मिरज कृष्णा नदीची पाण्याची पातळी 51.9 इंचवर आली. धोका हा वाढतच आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाने केलं.